श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आता सध्या आषाढ महिना चालू आहे आणि आषाढ महिना जो आहे तो चोवीस जुलैला संपणार आहे. तर या दिवशी आलेला आहे गुरुवार. चोवीस जुलैच्या अगोदर आपल्याला एक काम करायचं आहे. आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी जी असते ती भरायची आहे. आता ही ओटी कशी भरायची, कशासाठी भरायची आहे, त्याचबरोबर आषाढ महिना संपण्यापूर्वी आपल्याला कोणकोणती कामे करायची आहे, आपल्याला याबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर ओटी भरत असताना ओटीमध्ये कोणकोणती वस्तू ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ स्कि स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये आपल्या कुलस्वामिनीचे नाव नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढ महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये देवशयनी एकादशी असते आणि त्या एकादशीपासूनच चातुर्मासाला देखील सुरुवात होत असते. त्याचबरोबर याच महिन्यामध्ये गुरुपौर्णिमा, कामिका एकादशी, त्याचबरोबर आषाढ अमावस्या ही खूप मोठी देवाची अमावस्या असते. अशा वेगवेगळे सण किंवा तिथी या महिन्यामध्ये आपण साजरे करत असतो. पण आषाढ महिन्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचं काम आपल्याला करायचं असतं, ते म्हणजे आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी भरायची असते. आता ही ओटी आपल्याला का भरायची असते? कारण कुलदेवी जी असते तर ती आपल्या घराचं, आपल्या कुळाचे रक्षण करण्याचं काम करत असते आणि तिचा एक कुलाचार किंवा कुलधर्म तो असतो आणि त्यामुळेच आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी ही भरायची असते. आता ही ओटी आपण आपल्या घरच्या घरी आपल्या कुलदेवीच्या टाकासमोर, फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर देखील भरू शकतो. आषाढ महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये आपण भगवान विष्णूसह आपल्या कुलदेवीची उपासना करत असतो. याच महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीच्या नावाने सुवासीन देखील जेव घालू घातल्या जातात. त्याचबरोबर याच महिन्यामध्ये आषाढ मंगळवार किंवा शुक्रवार याचे उपवास देखील प्रत्येक घरामध्ये प्रत्येक महिला ही करत असते, कारण घरातील महिला ही घराची लक्ष्मी मानली जाते. त्यामुळे ती ही उपवास आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीच्या नावाने करत असते. त्याचबरोबर आपल्याला या महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीसाठी काही महत्त्वपूर्ण वस्तू या करायच्या असतात. त्यामध्ये आपल्याला तिचा कुलाचार आणि कुलधर्म आपल्याला करायचा असतो. म्हणजेच काय, तर आपल्याला तिची ओटी भरायची असते. आता ओटी ही भरा कशासाठी भरायची असते, तर आपल्या घरावरती कधीही कोणत्याही प्रकारचे संकट आपली कुलदेवी येऊ देत नाही. आपल्या ज्या काही पिढ्या आहेत तर त्या पिढ्या सुखी, समाधानी, धनधान्य, आरोग्यात असाव्यात. त्याचबरोबर या कुलदेवीने आपल्या कुलाचं रक्षण करावं यासाठी आपल्याला कुलदेवीचा कुलाचार करणे किंवा कुलधर्म करणे हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. एखादं घर तुम्ही बघितलं तर त्यांना त्यांची कुलदेवीसुद्धा माहीत नसते, म्हणून त्यांच्या अनेक प्रकारच्या अडचणी किंवा अनेक प्रकारचे भोग हे उद्भवत असतात आणि ते मग आपल्याला भोगावे लागतात. कारण सर्वात प्रथम आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे तर ते आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडून घडणं. त्यामुळे हे जे काही पवित्र महिने असतात, जसे की आपण नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची ओटी भरत असतो, मार्गशीर्ष महिन्यामध्ये पण भरतो, त्याच पद्धतीने आषाढ महिन्यामध्ये देखील आता ही ओटी जी आहे तर ती भरली जाते. आता ही ओटी तुम्हाला आषाढ महिन्यामध्ये कधी भरायची आहे तर बघा, तुम्ही आषाढ महिन्यातील मंगळवारी किंवा शुक्रवारी मंगळवारी किंवा शुक्रवारी ओटी भरू शकता. मग बघा, आता आपल्याकडे फक्त एक मंगळवार आहे, त्याचबरोबर दोन शुक्रवार आहे, या दिवशी तुम्ही ओटी भरू शकता. कारण मंगळवार किंवा शुक्रवार हा दिवस आपल्या कुलदेवीसाठी असतो. आता जर तुम्हाला मंगळवारी किंवा शुक्रवारी शक्य नसेल तर आषाढ महिन्यातील कोणत्याही दिवशी तुम्ही ही ओटी आहे ती भरू शकता. आता अमावस्या जी आहे तर ती चोवीस जुलैला असणार आहे, त्यामुळे तेवीस जुलैपर्यंत तुम्ही ओटी जी आहे तर भरू शकता. तसेच सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला ही ओटी भरता येणार नाही. त्यानंतर आता ही ओटी आपल्याला भरायची कशा पद्धतीने आहे, ही ओटी भरत असताना कोणत्या वस्तू द्यायच्या आहेत, कोणती चूक करायची नाही याविषयीची थोडक्यात माहिती अगदी सोपी साधी पारंपरिक पद्धतीने आपल्या घरच्या घरी ओटी कशी भरायची याविषयीची माहिती पाहणार आहोत. तर कुलदेवीचा मान सन्मान आपल्याला करायचा असतो. कुलदेवीचा मान सन्मान करणं म्हणजे काय, तर आपल्या कुलदेवीच्या नावाने काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात. आपल्याला काय करायचं आहे, मग कुलदेवीची ओटी आपल्याला भरायची आहे. आपल्या कुलदेवीचा फोटोसमोर आपण ओटी भरू शकतात किंवा तुमच्याकडे जर टाका असेल तर टाकासमोरसुद्धा तुम्ही हा जे ओटी आहे तर ती भरू शकता. ओटी जी आहे तर ती देवीसमोरच आपल्याला भरायची असते. तुम्ही ती देवीच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा मूळस्थानी जाणार असाल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही ही ओटी भरू शकता. त्यानंतर या दिवसामध्ये तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही कधीही ओटी आहे तर ती भरू शकता किंवा नाहीच या दिवसामध्ये शक्य झालं तर मग तुम्ही एखाद्या मंगळवार किंवा शुक्रवारी देखील तुम्ही पंचमी किंवा अष्टमीला ही ओटी भरू शकता. तर ती भरू शकता. सुवासीन महिला देखील ओटी भरू शकते. तुम्ही विधवा असाल तर देखील ओटी भरू शकता. अगदी तुमचं लग्न झालेलं नसेल तरीसुद्धा तुम्ही ही ओटी भरू शकता. असं काही नाही की सुवासीन महिला ओटी भरते किंवा विधवा महिला देखील ओटी भरू शकते. तर ओटी भरायची आणि त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीचा मानसन्मान आपण विधिवत करू शकतो. त्यामुळे ओटी भरताना तुम्ही तुमच्या मनात काही न आणता तुम्ही तुमच्या देवीचा कुलाचार कुलधर्म ही करू शकता. आता ओटी भरताना आपल्याला ओटीमध्ये कोणकोणत्या वस्तू द्यायच्या आहेत याबद्दलचा आता आपण माहिती घेणार आहोत. त्याचप्रमाणे गरोदर महिलांनी ओटी भरावी का याविषयीची देखील माहिती या व्हिडिओच्या शेवटी आपण पाहणार आहोत. तुमच्या यथाशक्तीने ही ओटी भरायची कशी भरायची आहे याबद्दलची माहिती आहे. जशी तुमच्या घरची परिस्थिती असेल जशी तशी तुम्ही परिस्थितीप्रमाणे आपल्या देवीची ओटी भरू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओटी भरण्यासाठी आपल्याला खणा नारळाने देवीची ओटी ही भरायची असते. नारळ हा आपल्याला जो आहे तर तो घ्यायचा आहे, तो पाण्याने भरलेला असावा. खण म्हणजे आपल्याला खणाची साडी घ्यायची आहे. आता तुमच्याकडे जर साडी घेणे शक्य नसेल तर तुमची परिस्थिती नसेल तर अगदी तुम्ही ब्लाऊज पीस घेतला तरी तुम्हाला खणाचा ब्लाऊज पीस मिळाला तर तुम्ही घेऊ शकता. आता सर्वात महत्त्वाचं, देवीची ओटी भरण्यासाठी तुम्ही नऊवारी साडी घेऊ शकता. नऊवारी साडी खास करून देवीची ओटी भरण्यासाठी वापरली जाते, परंतु नऊवारी साडी नसेल तर सहावारी साडी घेतली तरीही चालेल किंवा ब्लाऊज घे पीस घेतला तरीही चालेल. आता देवीला अर्पण करण्यासाठी साडी ही सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धारण करून घेण्याची क्षमता धाग्याच्या तुलनेत सुती आणि रेशमी धाग्यामध्ये जास्त प्रमाणात आढळते. ओटी भरताना तुम्ही जी साडी घेणार आहात ती साडी रेशमी असावी किंवा ही सुती असेल तरीही चालेल. ती साडी घेणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीस घेतला तरी चालेल, खणाची साडी घेतली तरी चालेल. आता त्याचबरोबर साडी ख स्वखर्चाने तुम्ही ही घ्यायची आहे. ब्लाऊज पीस साडी जे काही घ्याल तर ते स्वखर्चाने किंवा तुम्हाला कोणी न दिलेली अशी असेल तर ती तुम्ही घेऊ शकता. ओटीमध्ये असलेली प्रत्येक वस्तू ही स्वखर्चाने घेतलेली असावी व ती आपण वापरलेली नसावी, त्याची काळजी घ्यायची आहे. नारळ घेताना ह्या नारळ आपल्याला पाण्याने भरलेलाच घ्यायचा आहे. कोणी ओटीत दिलेला किंवा इतराकडून आलेला नारळ चुकूनही आपल्याला त्यामध्ये वापरायचा नाही. त्याचबरोबर आता स्वखर्चाने घेतलेल्या वस्तू आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर तांदूळ घ्यायचे आहेत. अखंड तांदूळ असावे. नेहमी अखंडच तांदूळ वस्तू आपण देवी देवतांसाठी वापरत असतो. तांदूळ घेताना सुद्धा ही एक चूक जी आहे तर ती आपल्याला व्यवस्थितपणे पाळायची आहे. अगदी मूठभर तांदूळ घेऊ नका, तर जवळजवळ आपल्याला इथे थोडेसे जास्त प्रमाणामध्ये तांदूळ घ्यायचे आहे. तुम्ही एखादा गजरा असेल तर ते घेऊ शकता. एकावन्न रुपये, अकरा रुपये, एकवीस रुपये यथाशक्ती दक्षिणा तुम्ही त्या ओटीमध्ये ठेवायचे आहे. तुम्हाला त्या ओटीच्या सामानामध्ये जर का तुमच्याकडे एखादी नकली मंगळसूत्र असेल तर तुम्ही ते ठेवू शकता. त्याचबरोबर ओरिजिनल असेल सोन्याचं मंगळसूत्र तर ठेवण्याची ऐपत असेल, मणी ठेवण्याची ऐपत असेल तर तुम्ही तेही ठेवलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला खारीक, बदाम, सुपारी, हळकुंड, एक रुपयाचं नाणं या पाच वस्तू आपल्याला या ओटीच्या सामानामध्ये ठेवायच्या आहेत. त्यानंतर एखादं फळ तुम्हाला ओटी भरताना घ्यायचं आहे. या बेसिक गोष्टी असल्याच पाहिजे. आणि या व्यतिरिक्त तुम्ही देवीचे सोळा शृंगाराच्या वस्तू ज्या आहेत तर शक्य असेल तर त्यामध्ये तुम्हाला बघा कंगवा, मंगळसूत्र, बांगड्या, नेलपेंट, सिंदूर, पेन्सिल, मेहंदीचा कोन या वस्तू तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर एका कागदाच्या पुडीत आपल्याला थोडंसं हळदी कुंकू टाकून ते तुम्हाला ओटीच्या सामानामध्ये ठेवायचं आहे. गजरा नसेल तर एखादं फूल तुम्ही ठेवू शकता. तर महत्त्वाच्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्ही त्या ओटीसोबत ठेवू शकता. या व्यतिरिक्त सोळा शृंगाराचे जे साहित्य आहे तर ते तुमच्याकडे उपलब्ध असेल तर ते ठेवलं तरी चालेल. आणि हे सर्व ओटीचं साहित्य तुम्हाला त्या एका ताटामध्ये ठेवायचं आहे. बघा, हे ताट जे आहे तर ते आपल्याला स्टीलचंच घ्यायचं आहे. इतर कोणत्याही धातूचं ताट जे आहे ते आपल्याला इथे चालणार नाही. त्या ताटामध्ये आता आपल्याला प्रथम साडी ठेवायची आहे, त्यावरती ब्लाऊज पीस ठेवायचा आहे, त्यावरती नारळ. आता नारळ ठेवताना नारळाची शेंडी ही आपल्यासमोर बरोबर समोर असावे असे ठेवा, हे सर्वांना माहीतच आहे. आणि सर्व जे काही साहित्य आहे आपण घेतलेलं, त्यानंतर आपल्याला तुम्हाला त्यावरती हळद कुंकू व्हायचं आहे. आपल्या कुलदेवीसमोर एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे साहित्य आहे तर ते आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. डोळे बंद करून तुमच्या कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती समोर आणायची आहे. जे ताट आपल्या ओटीच्या म्हणजेच आपल्या हातामध्ये आहे तर ते आपल्या छातीला लावायचं आहे. कुलदेवीला सांगायचं आहे की मी तुझी ओटी आषाढ महिन्यामध्ये भरत आहे, पण तुझ्या मूळस्थानी येऊन मला हे ओटी भरणं शक्य नाही, त्यामुळे इथूनच तू या ओटीचा स्वीकार कर. माझ्या कुळाचं, माझ्या मुलाबाळाचं, माझ्या पतीचं रक्षण कर. ओटी जी आहे तर ती आपल्याला देवीच्या डोक्यात काढून पायाकडे सात वेळेस उतरायचं आहे किंवा पाच वेळेस उतरू शकता. आणि त्यानंतर ती आपल्याला देवीसमोर ठेवायची आहे. देवीला नमन करायचं आहे. तिथून तिथेच बसून तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला कुलदेवीची ओटी भरायची आहे. भरून तर बघा, तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होईल. तर अशा प्रकारे आपण आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी हे आपल्याला भरायची आहे. तर या सर्वांनी आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीचा कुलधर्म आणि कुळाचार अवश्य करा. त्याचबरोबर देवीला गोडाचा नैवेद्य अवश्य दाखवा. तसेच शक्य असेल तर एक तरी सुवासीन जेवायला घाला किंवा पाच कुमारिका देखील तुम्ही जेवायला घालू शकता. तर या गोष्टी आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आवर्जून करावयाच्या आहेत. मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.